गुणवान रमाती, गुणवान रमाती, शिलाची खान होती. भीमरायाला शोभेल ती गोरी पान होती. त्या हरणीच्या कष्टाला जणू सीमाच नव्हती, कारण बॅरिस्टर भीमरायाच्या ती संसाराची शान होती. मग आई रमाईचं कसं होतं नांदणं? आई रमाई कशा राहिल्या बाबासाहेबांच्या संसारात? अग रमा काय वर्णनु तुझ नांदन.
मारमा काय वर्णू तुझं नांदन, मारमा
काय वर्णो तुझा नांदन, मारमा काय वर्णो तुझा नांदन,
मारमा काय वर्णू तुझं नांदन, मारमा
मारमा काय वर्णो तुझा नांदन, मारमा काय वर्णो तुझा नांदन.
तू भीमाच्या घरातील, तू भीमाच्या घरातील शुभ्र चांदन, तू भीमाच्या घरातील शुभ्र चांदन. मारमा काय वर्णू तुझं नांदन,
मारमा काय वर्णो तुझा नांदन, मारमा काय वर्णो तुझा नांदन, मारमा काय वर्णो तुझा नांदन.
वा वा वा. रमा मा रमा काय वर्णू मी तुझं नांदन, तू भीमाच्या घरातील शुभ्र चांदन. आई रमाई कशा होत्या, आई रमाई कशा बावरल्या बाबासाहेबांच्या संसारात, कशा राहिल्या बाबासाहेबांच्या संसारात. आई रमाई काय केलं असेल एवढं? कवी म्हणतात आई रमाईचं वावरणं, आई रमाईचं नांदणं. मारमा काय वर्णू तुझं नांदन,
मारमा काय वर्णो तुझा नांदन, मारमा काय वर्णो तुझा नांदन.
तू चंदनाची चंदन उटी,
तू चंदनाची चंदन उटी, तू चंदनाची चंदन उटी.
सुगंधित केली, सुगंधित केली भीमाची कुटी,
सुगंधित केली भीमाची कुटी, सुगंधित केली भीमाची कुटी.
खचली सना तू संकटी असताना एकटी ग, खचली सना तू संकटी असताना एकटी ग. हो मारमा काय वर्णू, खचली सना तू संकटी असताना एकटी. काय रचना आहे आई रमाई बद्दल, कसा त्याग असेल आई रमाईचा की खचली सना तू संकटी असताना एकटी. आणि आजकाल आम्ही परदेशात बाबासाहेब, पण आई रमाईने कधीच कष्टाची तमा केली नाही. आणि जर आज जर नवरा बाहेर कुठं कामाला गेला दिवसभरासाठी, त्याच्या कामासाठी जर गेला, लेकरू जर बिमार पडलं तर बायकांचे 10 फोन नवऱ्याला जातात, कुठं आहात तुम्ही, कुठं आहात तुम्ही, कधी येता, याला दवाखान्यात कधी नेता, लेकराला औषध कोण आणून देईल, काम लय महत्वाचं आहे का? मग रमाई कशा वावरल्या असतील बाबासाहेबांच्या संसारात एकट्या असताना. दुःख संसाराचं केलं डोळ्यात जमा, दुःख संसाराचं केलं डोळ्यात जमा, मग तुमच्यात आहे का तशी कोणती रमा?
तुमच्यात हाय का तशी कोणती रमा, तुमच्यात हाय का तशी कोणती रमा, तुमच्यात हाय का तशी कोणती रमा.
दुःख संसाराचं केलं डोळ्यात जमा, दुःख संसाराचं केलं डोळ्यात जमा, मग तुमच्यात आहे का तशी कोणती रमा?
तुमच्यात हाय का तशी कोणती रमा, तुमच्यात हाय का तशी कोणती रमा, तुमच्यात हाय का तशी कोणती रमा.
मग कशा वागल्या आई रमाई बाबासाहेबांच्या संसारात? तू चंदनाची चंदन उटी,
तू चंदनाची चंदन उटी, तू चंदनाची चंदन उटी,
सुगंधित केली भीमाची कुटी,
सुगंधित केली भीमाची कुटी, सुगंधित केली भीमाची कुटी.
खचली सना तू संकटी असताना एकटी ग, खचली सना तू संकटी असताना एकटी ग. हो
ओ आ आ
मारमा काय वर्णू तुझ नांदन, मारमा
काय वर्णो तुझा नांदन मारमा, काय वर्णो तुझा नांदन मारमा, काय वर्णो तुझा नांदन.
आई रमाईने पडदा गरिबीचा, पडदा गरिबीचा फाडला,
परदा गरिबीचा फाडलास तू, परदा गरिबीचा फाडलास तू.
पती दूर देशी, पती दूर देशी धाडला तू,
पती दूर देशी धाडलास तू, पती दूर देशी धाडलास तू.
पडदा गरिबीचा फाडलास तू, पती दूरदेशी धाडलास तू. पडदा गरिबीचा फाडलास तू, पती दूरदेशी धाडलास तू. मग मला सांगा, बाबासाहेब परदेशात शिकायला जायचे हे आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पण जर आई रमाईनं जाऊच दिलं नसतं तर बाबासाहेब एवढं शिक्षण घेऊ शकले असते का? घेऊ शकले असते का? अजिबात नाही. आई रमाईने बाबासाहेबांना साथ दिली. पडदा गरिबीचा फाडलास तू, पती दूरदेशी धाडलास तू. आई रमाईने जाऊ दिलं म्हणून बाबासाहेब एवढे उच्च शिक्षण घेऊ शकले. आणि जर आई रमाईने जाऊ दिलं नसतं तर बाबासाहेब एवढं शिक्षण घेऊ शकले असते का? नाही. जर आई रमाईने म्हणलं असतं काय आहे ते संसाराकडे लक्ष द्या साहेब, समाजाचं देणं घेणं ठेवू नका, तर आज तुम्ही आम्ही कुठं असतो? आई रमाई बाबासाहेब परदेशात शिकायला आणि इकडं मायदेशामध्ये एकट्या आई रमाई आपलं घर सांभाळत आहेत, संसार सांभाळत आहेत, लेकरांना सांभाळत आहेत. मग मला सांगा, आम्ही सांभाळू शकतो का? नवरा जर कुठं कामाला गेला तर आम्ही आमचं घर व्यवस्थित, आमचं आम्हाला काम करून पैसे कमवून करू शकतो का? अजिबात नाही. इथं लग्न झाल्यावरच वर्षभराला भांडणं व्हायला, यानं कामच करणार चाललाय, यानं कामालाच जायना चाललाय, मग यानं काय असाच आयता बसून खाणार आहे का? परदेशात बाबासाहेब शिकायला हप्ताभरासाठी, 2-3 दिवसासाठी नाही, हप्ताभरासाठी नाही, महिन्याभरासाठी नाही, 6-6 वर्ष बाबासाहेब परदेशात राहायचे शिक्षणासाठी. आणि इकडं मायदेशामध्ये एकट्या आई रमाई आपला संसार सांभाळत आहेत. मग मला सांगा, आमच्या मायमावल्या करतील का अशा? बाबासाहेब परदेशात शिकायला आहेत आणि आई रमाई इकडं आपला संसार सांभाळत आहे. अगं भीमान तिथं त्या परदेशात,
विमान तिथं त्या परदेशात, विमान तिथं त्या परदेशात.
अगं भीमान तिथं त्या परदेशात, भीमान तिथं त्या परदेशात, बुकावर बुक, बुकावर बुक, बुकावर बुक, बुकावर बुक शिकाव. भीमान तिथं त्या परदेशात बुकावर बुक शिकाव. अन माय रमान जरी थकाव तरी, रमान जरी थकाव तरी, शेणाच्या गौऱ्या विकावा.
रमान जरी शेणाच्या गौऱ्या विकाव, रमान थकाव तरी शेणाच्या गौऱ्या विकाव.
जरी थकाव तरी,
रमान जरी थकाव तरी शेणाच्या गौऱ्या विकाव.
भीमान तिथं त्या परदेशात, भीमान तिथं त्या परदेशात बुकावर बुक, बुकावर बुक, बुकावर बुक, बुकावर बुक, बुकावर बुक, बुकावर बुक शिकाव. अन माय रमान जरी थकाव तरी, रमान जरी थकाव तरी शेणाच्या गौऱ्या विकाव.
रमान जरी थकाव तरी शेणाच्या गौऱ्या विकाव. रमान जरी थकाव तरी शेणाच्या गौऱ्या विकाव. रमान जरी थकाव तरी शेणाच्या गौऱ्या विकाव.
भीमान तिथं त्या परदेशात बुकावर बुक शिकावं. आई रमाई इकडं संसार सांभाळत सांभाळत पै पैका जमवून साहेबाला शिक्षणासाठी देत आहेत. परदेशात शिकायला बाबासाहेब आणि शिक्षणासाठी आई रमाई बाबासाहेबांना पैसे देत आहेत. मग आमच्या माय माऊल्या देतील काय सांगा बरं? असं मला सांगा, मी प्रत्येक ठिकाणी विचारते, मला इथं सुद्धा विचारावं असं वाटेल की आई रमाई आमची आई आहे, बाबासाहेब आमचे बाप आहेत, आहेत की नाही? आहे की नाही? मग असं इथं बसलेल्या किती मायमावल्यांना वाटते, त्यांनी ज्यांना आई रमाई आपली आई आहे असं वाटते त्यांनी जरा हात वरती करा बरं. बाकीच्यांचे खाली आहेत, तुमची काय चुलती लागते? रमाई आई आहे, हातवरी अर्ध्यांचे झालेत, मग बाकीच्यांची काय चुलती, आत्या, मावशी बिवशी लागते काय? आई रमाई आमची आई आहे, मान्य आहे, ठीक आहे. मग आमच्या इकडं म्हणतात बरं, इकडचं मला माहिती नाही, पण आमच्या इकडं असं म्हणतात की आईचे गुण लेकीच्या अंगात येतात आणि बापाचे गुण लेकाच्या अंगात येतात. आता अंगात येतात म्हणजे तसं अंगात येणार. एखादी मायमाऊली स्वयंपाक जर चांगला बनवत असेल तर तिच्यासारखा स्वयंपाक तिची पोरगी बनवते, त्याला म्हणतात की आईचे गुण पोरीच्या अंगात येणं. आता एखादा माणूस दारू जर पित असेल तर त्याचं पोरगही दारू प्यायला शिकते, मग बापावर गेला अजून का, ते बापाचे गुण पोराच्या अंगात जाणं. मग आई रमाई आमची आई आहे, मग मोजा बरं आई रमाईचे किती गुण आमच्या अंगात आहेत, किती गुण आहेत आई रमाईचे आमच्यामध्ये? आम्ही उपाशी राहू शकतो काय? आम्ही उपाशी राहू शकतो का? आम्ही लेकरांना जर ताप आली, मरणं तर दूरची गोष्ट आहे, लेकराला जर काही झालं, नवरा जर दवाखान्यात घेऊन जायला आला नाही तर त्याची खबर लगेच घेतली जाते, लगेच बायका मीटिंग बसवतील, लगेच त्यांच्या बापाला फोन जाते, पप्पा लेकरू बिमार असताना सुद्धा घरी आला नाही, नेमकं का आहे याला विचारा.
आणि जास्त जर कामाला जात असेल तर तेही प्रॉब्लेम यांना, लईच कामाला चाललाय तुरतुर, काय विचारा, कामाला कस काय एवढा जीव लागाला याचा. आणि जर घरात राहिला तर मग लय घरात राहायला, याला एकही कामधंदा नाही, आयताच बसून खाय. मग आम्ही आई रमाईसारखं वागू शकतो का? वागू शकतो? आम्ही नवऱ्याला परदेशात धाडू शकतो? परदेशात तर त्याला येऊ बी देना कोणी. पण नवरा जर कामाला जात असेल, मला सांगा, आमच्या मायमाऊल्यांचे नवरे जर कामाला जात असतील, समजा एखाद्या मायमाऊलीचा नवरा चाललाय कामाला, पुण्यासारख्या मुंबईसारख्या शहरामध्ये चाललाय, त्यानं जर सांगला कामाला चाललोय हप्ताभरासाठी, तर बायकांच्या घरामध्ये कुजबूज लगेच चालू होते. आता सामान कोण आणून देईल, राशन कोण आणून देईल, दळण कोण आणून देईल, हे कोण आणून देईल, ते कोण आणून देईल, सगळं काय झाल्यावर मज कसं होईल? तुम्ही असताना तुमची माय मला एवढं बोलते, तुम्ही गेल्यानंतर हे बाई मला खाऊन टाकायची होय. आता तुम्ही नाही गेल्यानं कसं होईल, लेकरायला शाळेत कोण नेऊन सोडल, मग मज कसं होईल? हा मोठा प्रश्न, मज कसं होईल? एकदा काय झालं, एका मायमाऊलीचा नवरा कामाला जाऊ लागला पुण्यासारख्या शहरामध्ये, मुंबईसारख्या शहरात कामाला जाऊ लागला. बायकोनं सकाळपासून त्याला सांगले, कामाला जाऊ नका, एवढ्या दूर हाय काम, कामाला जाऊ नका. नवरा म्हणला नाही जमत नाही, जावंच लागते. आता हिनं रुसून बी बघली नवऱ्यावर, नवरा काय थांबना, त्याला रागवून बघली, नवरा काय थांबेच ना. आता काय करावं तिला कळत नव्हतं. मग तिनं आता शेवट नवरा तयार झाला, सायंकाळची गाडी होती, नवऱ्याने हातात सुटकेस घेतलं. नवऱ्यानं हातात सुटकेस घेतल्या घेतल्या बायकोला इकडून आठवलं, टीव्ही फार बघायची त्या माणसाची बायको, टीव्ही जास्त बघायची. मग नवऱ्याने हातात बॅग घेतल्या घेतल्या हिच्या डोक्यात आयडिया आली. नवऱ्याने हातात बॅग घेतला की बायकोने इकडून सुरू केली, परदेसी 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 जाना नहीं. नवऱ्याने हातात बॅग घेतली, नवऱ्याने हातात बॅग घेतल्या घेतल्या इकडून हिनं बॅगेला धरलं आणि म्हणली, परदेसी परदेसी जाना नहीं. नवरा म्हणला जावंच लागते. मग अजून जोरात म्हणली, परदेसी परदेसी जाना नहीं, अरे परदेसी परदेसी जाना नहीं, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, परदेसी परदेसी जाना परदेसी परदेसी जाना नहीं मुझे छोड़ के, मुझे छोड़ के. आता सुरू झालंय बायकोचं इकडून, परदेसी परदेसी जाना नहीं मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के. आता सासरा होता दारापशी उभा, ह्यांनी घरात बोलायले, सासरा बाहेर थांबून होता. आता सुनबाईने इकडून सुरू केलं की परदेसी परदेसी जाना नहीं मुझे छोड़ के, मुझे छोड़ के. सासरा म्हणला म्हण, बापा गाबरी काय पोराला कामाला जाऊ दे ना. आता ह्यानं काय कामाला जायना असलं बोलल्यावर तर ह्यानं घराच्या बाहेरच निघायचा न. आता इतकं लाडानं परदेसी परदेसी जाना नहीं छोडके, जाना नहीं छोडके म्हणल्या कोण सोडायचं घर? मग सासऱ्या म्हणला, सासऱ्याच्या मनात विचाराला, बाबा पोरगी काय कामाला जाऊ देत नाही म्हणा असं. मग सासऱ्यानं काढला दार घराचं, मधी गेला आणि गडबडीनं म्हणला, सुनबाई परदेसी परदेसी जाना नहीं छोड़ के, मग घर में बैठ के क्या खाएंगे तोड़ के म्हणला. जर कामालाच गेला नाही तर मग घरात काय खाणार आहे? त्याच्यासाठी सांग. मग आमच्या बायकांचं सुरू इकडून. आणि जर नवऱ्यानं म्हणला कामाहून घरी येताना, मग नवीन नवीन आमच्या बायकांचं सुरू राहते. नवऱ्याला फोन जातात 24 तास, कुठं हा पोहोचल्या काय, येता की कधी येता, कवा येता, काय घेऊन येता, म्हणजे खायला काय घेऊन येता, मला काय घेऊन येता, अशा विचारतात बायका. रमाईने असं कधीच विचारलं नाही बाबासाहेबांना. का बरं? कारण या समाजासाठी बाबासाहेब रमाईला म्हणतात की रामू, तुला जो आजार झालाय त्याच्यावर विलाज करणारे हजारो डॉक्टर आहेत, पण माझ्या समाजाला जो आजार झालाय त्याचा एकमेव मी डॉक्टर आहे. आणि रमाईला सुद्धा हे माहिती होतं की या समाजाला हजारो वर्षापासून गुलामगिरीच्या अंधकारात खितपत पडलेल्या या समाजाला फक्त आणि फक्त माझे साहेब न्याय देऊ शकतात, साहेब वर काढू शकतात, हे रमाईला माहित होतं. कारण जर रमाईने बाबासाहेबांना शिक्षणासाठी परदेशात जाऊ दिले नसते, जाऊ दिल्या नसत्या, तर आज बाबासाहेब घडले नसते. आई रमाई काय गाऊ तुझ्यावर शब्दही सुचत नाही, दोन चार ओळीत गाव मी तुला, कष्ट तुझे एवढे सोपे नाही, एवढ्या हाल अपेष्टा साहून विश्वास तुझा कधी ना हरला. आणि सांगताना अभिमान वाटतो रमाई, तुझ्यामुळे आणि फक्त तुझ्यामुळे भीमराव या भारताचा कोहिनूर ठरला, या भारताचा कोहिनूर ठरला.
अरे भीमान तिथं त्या परदेशात,
परदेशात परदेशात.
जर रमाईने जाऊ दिलं नसतं तर. अरे भीमान तिथं त्या परदेशात भुकावर भुक, भुकावर भुक, भुकावर भुक शिकाव. हनुमाय रमा नजरी थकाव तरी, रमा नजरी थकाव तरी, शेणाच्या गौऱ्या विकाव.
रमा जरी थकाव तरी शेणाच्या गौऱ्या विकाव. रमा जरी थकाव तरी शेणाच्या गौऱ्या विकाव. रमा जरी थकाव तरी शेणाच्या गौऱ्या विकाव.
म्हणून एका ठिकाणी कवी म्हणत आहेत काय, पडदा गरिबीचा फाडला,
पडदा गरिबीचा फाडलास तू, पडदा गरिबीचा फाडलास तू.
पती दूरदेशी धाडलास तू,
पती दूरदेशी धाडिलास तू, पती दूरदेशी धाडलास तू.
मग गरिबीचा डोंगर उभा फोडलास तू ग, गरिबीचा
डोंगर उभा फोडलास तू.
साहुनी त्या दुखाला सुख मानलं तू भीमाच्या घरातील शुभ्र चांदण, मारमा काय वर्णू तुझ नांदन.
मारमा काय वर्णू तुझ नांदन, मारमा काय वर्णू मी तुझ नांदन, मारमा काय वर्णू तुझ नांदन.
गीताच्या शेवटी गीताचे कवी प्रताप सिंग दादा बोदोडे काय सांगतात? प्रताप सिंग भवानी तुझी लेकर,
प्रताप सिंगाबानी तुझी लेकर, प्रताप सिंगाबानी तुझी लेकर.
हंबरती माते तुझी वासर,
हंबरती माते तुझी वासर, हंबरती माते तुझी वासर.
मग सुलक्षणी आम्ही तुझी, सुलक्षणी आम्ही तुझी 9 कोटी पाखर ग,
सुलक्षणी आम्ही तुझी 9 कोटी पाखर.
हो मारमा काय वरेनु तुझ नांदन,
मारमा काय वरेनो तुझ नांदन, मारमा काय वरेनो तुझ नांदन.
तू भीमाच्या घरातील शुभ्र चांदन, तू भीमाच्या घरातील शुभ्र चांदन. मारमा काय वरणू तुझ नांदन, मारमा काय वरणू तुझ.